तर आज आम्ही शॉपिंगसाठी गेलो फुरफुरी नगरला. ते कशासाठी पुढे सांग. तर गुड मॉर्निंग पूजा. तर आज संडे होता, त्याच्यामुळे आम्हाला ना थोडी शॉपिंग करण्यासाठी नगरला जायचं होतं. तर त्यासाठी ना आम्ही सगळ्यांनी आवरलं, पटपट तयार झालो, कारण खूप लांब जायचं होतं, नाही तर बस ते आम्हाला काहीच माहिती नव्हतं. त्याच्यामुळे सगळ्यांनी पटपट आवरून घेतलं. त्याच्यानंतर आम्ही निघालो. जाता जाता आम्हाला रस्त्यात माणसं अशी बघत होते जसं कधी पोरीच बघितलं नाहीत. त्याच्यामुळं आणि जाताना ताईंच्या तिथं पण गेलो त्यांना भेटून. ते बघा कशा सगळ्या अभ्यास करीत होते. आमचे पेपर आले तरी आम्ही अभ्यास करीत नाहीत. त्याच्यानंतर बसमध्ये बसलो, एक तास वेटनंतर बस भेटली. त्याच्यात खूप वेळ उभं पण राहिलो. नंतर मग आम्हाला हे भेटले. हा बघा, हा आहे आमचं नगरचा उड्डाणपूल. ह्या उड्डाणपुलामुळेच खरं तर नगर शहर एवढं हे झालंय, एवढं मोठं नाव झालंय त्याचं. लास्टचं सीट होतं, त्याच्यामुळं गर्दी पण खूप होती, उतरायला वेळ लागला. त्यानंतर पटकन रिक्षा पकडली, दिल्ली गेटला उतरलो. तिथून कापड बाजारात गेलो. कापड बाजारात गेल्यावरती आम्ही खूप सारी शॉपिंग केली. म्हणजे आम्हाला थोडे कपडे वगैरे घ्यायचे होते ते घेतले, कॉस्मॅटिक घ्यायचे होते ते पण घेतले. ते चूज करायला खूप वेळ गेला. त्यानंतर फ्रेंडला शूज, चप्पल, कॉलेजचे शूज ते पण घ्यायचे होते. ते झाल्यावरती भूक पण लागली. ते हे बघ इथे किती भारी भारी शायऱ्या लिहिलेल्या होत्या छोट्या छोट्या. त्यानंतर आम्ही चहाच्या कट्ट्यावर चहा घेतला. तिथं भारी भारी शायऱ्या लिहिलेल्या होत्या, त्या वाचल्या. त्यानंतर भूक काही गेली नव्हती, म्हणून आम्ही राजधानी दरबारी दरबार बिर्याणी हाऊसला गेलो. दरबार बिर्याणी हाऊसमध्ये गेलो, बिर्याणी खाल्ली, कारण ते नगरमधलं फेमस आहे. त्यानंतर स्टँडवरती आलो, बसची वाट बघत थांबलो होतो. कंटाळा पण खूप आला होता. आणि बघायला बिर्याणी खाऊन मँगोचा ज्यूस प्यायचा होता, मग तो पण घेतला. त्यानंतर फायनली बसमध्ये बसलो आणि रिटर्न यायला निघालो. आणि बघा या दोघींना पिशवी घ्यायचा एवढा कंटाळा आला होता, त्याच्यामुळे दोघांनी अर्धी अर्धी पकडली. त्यानंतर रूममध्ये आलो, फ्रेश वगैरे झालं आणि कंटाळा खूप आला होता, दमलं, त्याच्यामुळे झोपून घेतलं. सो बाय बाय. कसं वाटलं असं भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you. Like, share, subscribe करा.